लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खास बातमी आहे कोल्हापूरचे समाजसेवक, उज्ज्वल कोल्हापूर संघटनेचे संस्थापक Ganesh Lad यांच्या लेखातून. यामध्ये सगळे विचार हे Ganesh Lad यांचे असून या सर्व व्हिडिओचे, सर्व विचारांचे हक्कदार हे Ganesh Lad आहेत. आपण त्यांच्याशी बोलणे झाल्यानंतर त्यांच्या संगनमताने आपण हा लेख आपल्या समोर सादर करत आहे. आजचा हा लेख कोल्हापूर शहराची हद्दवाढ अटळ प्रक्रिया सुरू झाली. आमदार राजेश क्षीरसागर आमदार राजेश क्षीरसागर साहेब उघडा डोळे बघा नीट, कोल्हापूरकरांचा विरोध हद्दवाढीला मग अट्टहास का, या मथळ्याखाली प्रसिद्धीस आला आहे. आमदार राजेश क्षीरसागर साहेब उघडा डोळे बघा नीट, कोल्हापूरकरांचा विरोध हद्दवाढीला मग अट्टहास कोणासाठी? गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या माध्यमातून विकास झाला नाही ही वस्तुस्थिती असताना कोल्हापूरची हद्दवाढ कोणासाठी आणि का याचा जाहीर खुलासा झालाच पाहिजे. गांधी मैदानासाठी आतापर्यंत किती कोटी रुपये खर्च करण्यात आले याचा तपशील आपण जाहीर केला पाहिजे. याचबरोबर प्रशासनाच्या वतीने अनेक महापालिकेच्या आरक्षित जागा होत्या त्या कोणाच्या घशात गेल्या आहेत, कोण ते माजी नगरसेवक आहेत यांची नावे जाहीर करण्याचे धाडस आपण करणार का की लपवण्याचा प्रयत्न होणार? महापुराचा प्रश्न अनेक वर्ष भेडसावत असताना त्यांच्यावर आपण सेवक म्हणून काय प्रयत्न केले? आतापर्यंत कोट्यावधीचा निधी मंजूर झालेला असताना तो निधी कुठे गेला हे सुद्धा प्रशासनाने किंवा सेवक म्हणून आपण जाहीर केल्याचे दिसत नाही. शहरामध्ये अनेक प्रश्न भेडसावत असताना आपण हद्दवाढीचा अट्टहास का धरतात हेच अजून कोल्हापूरच्या जनतेला समजलेले नाही. शहरातील नागरिकांचा हद्दवाढीला विरोध असताना आपण कोणाच्या फायद्यासाठी करत आहात याचा आपण जाहीर खुलासा समस्त जनतेसमोर करावा. निधी येतोय, खर्च होतोय, मात्र विकास कुठे हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आपण आमदार म्हणून शहराचे प्रतिनिधित्व करतात, मात्र ज्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिले त्यांना तुम्ही विचारले आहे का की हद्दवाढ करू की नको? वरील लेख हा खास हद्दवाढीच्या विरोधात आहे. याचं कारण शहराची लागलेली वाट.
व जनतेच्या पैशाची होणारी लूट ही थांबलीच पाहिजे. शहराचा असा कोणता भाग आहे जो विकसित झाला आहे हे दाखवून मगच हद्दवाढ करा, ही जनभावना आहे. याची नोंद आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांनी घ्यावी. विचार करून निर्णय घ्यावा, अन्यथा हद्दवाढीला उज्ज्वल कोल्हापूर संघटनेचा विरोध कायम राहील. सदर लेख हा कोणाच्या व्यक्तिगत विरोधात नसून कोल्हापूरच्या विकासासाठी आहे. जर यात कोणाचे मन भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करा. कोल्हापूर जनतेचा वीक्षक, भविष्याचा वेध घेणारा आपलाच Ganesh Lad, सत्यशोधक, विचारवंत, उज्ज्वल कोल्हापूर संघटना. मोबाईल नंबर सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव सहासष्ट चाळीस. हा लेख Ganesh Lad यांनी सादर केलेला असून आपण तो आपल्या समोर सादर केलेला आहे. या लेखावरती व या विचारावरती आपलं मत जरूर द्यावं आणि हा लेख कसा वाटला हे कळवावे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी, रोचक बातम्या पाहण्यासाठी लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.